नमस्कार, तर आज आपण बनवतोय मक्याच्या कणसाच्या दाण्याची भजी. तर पावसाळा चालू आहे आणि या दिवसामध्ये मक्याचे जे कणस आहेत तर ते भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असतात. तर आपण त्याच मक्याच्या कणसाच्या दाण्याची आज आपण भजी बनवतोय. बनवायला अतिशय सोपी आहे आणि खायला एकदम टेस्टी. तर चला ही भजी कशी बनवली आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर इथं मी एक मक्याचं कणीस घेतलंय, खूप कवळं पण नाही आणि खूप निब्बर पण नाही, असं हे इथं मी कणीस घेतलंय. आता इथं मी दोन चमचे बेसन पीठ घेतले, त्याचबरोबर एक चमचा कॉर्नफ्लॉवर, चार पाच हिरव्या मिरच्या, एक चमचाभर अद्रक लसणाची पेस्ट घेतली आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, कढीपत्त्याची चार पाच पानं बारीक कापून घेतली आहे, कोथिंबीर बारीक कापून घेतली आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलंय, ओवा घेतलाय, हिंग घेतलंय आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय. आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं, हे जे मकाचं कणीस आपण घेतलंय तर ह्या कणसाच्या वरती या, या पानांचं भरपूर असे लेयर्स असतात, तर हे सगळे पानांचे लेयर्स आपल्याला काढून टाकायचे आणि यामध्ये जे मक्याचं कणीस आहे तर ते आपल्याला म्हणजे मोकळं करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने हे बघा किती छान असं आपलं मक्याचं कणीस निघालंय आतमध्ये. तर इथं मी पूर्ण हे कणीस व्यवस्थित असं सोलून घेतलंय. आता आपल्याला काय करायचंय, हे जे मक्याचे दाणे आहेत तर ते या पद्धतीने इथं मी कापून घेते, म्हणजे सुरीच्या मदतीने या पद्धतीने मी हे दाणे मोकळे करून घेते. तर ही पद्धत मला योग्य वाटते म्हणून मी या पद्धतीने सगळे जे मक्याचे दाणे आहेत तर ते मोकळे करून घेतले. आता हे जे निघालेले मक्याचे दाणे तर हे आपण मोजून घेऊयात. तर मी इथं एक कप घेतलाय आणि हे जे मक्याचे दाणे आहेत तर ते मक्याचे दाणे मी या कपमध्ये घालून घेते. तर जवळपास बरोबर एक कप हे मक्याचे दाणे निघालेत. आता त्यातले दोन चमचे जे मक्याचे दाणे आहेत तर ते मी बाजूला काढून ठेवते, कारण आपण जेव्हा भजी बनवणार आहे तर तेव्हा आपण हे अख्खे मक्याचे दाणे आपण त्यामध्ये घालणार आहे. इथं आता मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ज्या हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या तर त्या हिरव्या मिरच्या मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतल्या आणि त्याचबरोबर एक कप जे आपले मक्याचे दाणे होते तर ते मक्याचे दाणे सुद्धा मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेत. आता आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचे. तर हे बघा इथं मी आपले जे मक्याचे दाणे आहेत तर ते वाटून घेतलेत, एकही थेंब पाण्याचा वापर केलेला नाहीये.
आता हे वाटण मी एका बाउलमध्ये काढून घेतलंय आणि आता याच्यामध्ये आपण राहिलेलं आपले जे साहित्य आहे तर ते घालून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर इथं मी बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता घातलाय, त्याचबरोबर लाल तिखट आणि हळद पावडर घालून घेतली आहे. अद्रक लसणाची पेस्ट आता मी यामध्ये घालून घेते. आपण कॉर्नफ्लॉवर घेतला होता तर कॉर्नफ्लॉवरसुद्धा यामध्ये मी आता घालून घेतला आहे. त्याचबरोबर बेसन पीठ घालून घेतलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ, हिंग घातला आहे आणि बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर मी आता यामध्ये घालून घेते. त्याचबरोबर ओवा घेतला आहे आणि तो ओवा मी हातावर व्यवस्थित असा चोळून घेते, म्हणजे ओव्याचा एक छान असा वास आपल्या भज्याला येईल. जे मक्याचे दाणे बाजूला काढून ठेवले होते ते घालून घ्यायचेत. त्याचबरोबर आपण एक कांदा इथं बारीक चिरून घेतला होता तो पण यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला नीट व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्यात. इथं आपल्याला एकही थेंब पाण्याचा वापर करायचा नाहीये, कारण मक्यामध्ये पाणी असतं तर त्या वाटलेल्या मक्यामध्येच आपलं हे जे पीठ आहे तर ते छान असं भिजलं जातं. गॅसवर आता मी एक कढई ठेवली होती आणि कढईमध्ये तेल घालून तेल तापवायला लावलं होतं, तर तेल व्यवस्थित असं चांगलं तापलंय. यात आता आपल्याला भजी सोडून घ्यायची आहे. तर तुमच्या आवडीनुसार छोटी मोठी तुम्हाला जशी आवडतील तशी यामध्ये भजी सोडून घ्यायची आणि मध्यम आचेवर आपल्याला ही भजी छान सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायची. तर इथं मी ही जी भजी आहे तर ती तळून घेते. तीन ते चार मिनिटांमध्ये ही भजी छान अशी तळली जातात. तर हे बघा, भज्याला छान असा सोनेरी कलर यायला चालू झालाय. तर इथं मी या पद्धतीने जी भजी आहे तर ती तळून घेते. आता भज्याला छान असा सोनेरी कलर आलाय. तर ही भजी मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते.
आणि
याच पद्धतीने आपली जी राहिलेली भजी होती तर ती पण भजी मी तळून घेते. तर अशा पद्धतीने इथं आपली मक्याच्या दाण्याची भजी बनवून तयार झाली. तर हे बघा, ही भजी दिसायला पण किती छान अशी दिसतायत. ही भजी अजिबात अशी तेलकट होत नाहीये.
आणि खायला खूप छान आणि टेस्टी ही भजी लागतात. तर तुम्हाला एक मी आतून दाखवते. तर हे बघा, आतून पण खूप छान अशी ही भजी परतली गेली आहेत, म्हणजे तळली गेली आहेत व्यवस्थित. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही माझ्या फूडी फ्रेंझी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. त्यामुळे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.